ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाडमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्साहात साजरी. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती निमित्त बिरदेव तरुण मंडळ व शाश्वत ब्लड सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
शिबिरात 70हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. श्री बिरदेव मंदिर परिसरात आकर्षक सजावट करण्यात आली होती. अर्जुनवाड परिसरातील नागरिकांनी व धनगर समाज बांधवांनी सकाळपासूनच अभिवादनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी गजानन करे, सुखदेव डोंगरे, संतोष दुधाळे, अमोल दुधाळे, संभाजी डोंगरे, ओंकार डोंगरे, बाळासो डोंगरे, मायाप्पा डोंगरे आदी धनगर समाजातील ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. सायंकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.